हरभरा भारी आहे. धन्यवाद दादा, धन्यवाद. राम राम. तुम्ही माझ्या लाईव्हला दररोज हजर असतात भाऊ, धन्यवाद बरं का दादा. हे बा असं आहे हरभरा. आज कुठं आहे दादा? आज कुठं आहे दा दौरा? पारनेरमध्ये तहसील कार्यालयात गाडी निवडणूक आयोगाच्या मागे तीन दिवस. असं का? अजून तीन दिवस. हा, आता तीन दिवस म्हणजे आज किती आहे तारीख? अठरा, एकोणीस, वीस. हा, वीस तारखेपर्यंत नाही सुट्टी तुम्हाला आता.
जेवण केलं का नाही दादा मग? निवडणूक अधिकारी घेऊन फिरायचंय का? बापरे, मोठ्या माणसं सांगायचं तुम्ही मग. शिवाजी दादाचं आगमन झालंय. नमस्कार दादा. राजू दादा साहेब जयशंकर साहेब. काय दादा, दारे धरतोय मी, पाणी चालू आहे, शेतात काम करतोय. हो, हरभरा आहे दादा, हरभरा आहे. संदीप दादा येतो परत. बरं बरं दादा, जाऊ शकता, कारण तुमच्या मागं गडबड असेल, जाऊ शकता संदीप दादा. लाईक दिस चॅनल. धन्यवाद दादा, धन्यवाद. साहेब काय शिवाजी दादा, आम्ही शेतकरी माणसं इथं. तुमचं काय चाललंय दादा? वीस रुपयाला इकडं टोल नाकाला मिळते असं का? वीस रुपयाला का जुडी असेल वीस रुपयाला. आम्ही नाही की आम्ही घरा घरच्या पुरताच लावित असतो तर.